नमस्कार सर, मला माझ्या भविष्याबद्दल जाणून घ्यायचं.
नमस्कार. नक्कीच. काय नाव आहे आपलं?
माझं नाव राहुल.
राहुल. जन्मतारीख काय आपली?
तीन सहा दोन हजार.
राहुलजी, आपली जन्मतारीख आहे तीन सहा दोन हजार.
सहा दोन.
मला सांगा, आपला जो मुलांक आहे तो आहे तीन नंबर आणि आपला जो भाग्यांक आहे तो तीन आणि सहा नऊ, नऊ आणि दोन अकरा, म्हणजे सगळ्यांची टोटल केल्यानंतर येतोय दोन.
बरोबर. अकरा.
म्हणजे आपल्याला चालवणारा गुरु आहे आणि त्याला प्रतिसाद करणारा चंद्र आहे. मी तुम्हाला जे सांगतो खरं असेल तर खरं म्हणा, खोटं असेल तर खोटं बोला. आपला जो मुलांक आहे यामुळे आपल्याला खूप सारं नॉलेज आहे. आपल्याकडे आपल्याला सगळ्या कुटुंबामध्ये मानणारी लोक आहेत. आपण एखादं काम हाती घेतलं तर त्या पद्धतीने कामही करता, परंतु अशा काही वेळेमध्ये असं होतं की बनता बनलेली कामं अडकळली जातात आणि त्या कामांना कधीही पुढे स्टार्ट होत नाही आणि ते काम थांबलं जातं.
बरोबर आहे सर.
त्याचबरोबर आप येणारं जे दोन हजार चोवीस गेलं, दोन हजार तेवीस हे आपल्यासाठी खूप डेंजर गेले. यामध्ये आपल्याला जे आपण काही काम करत असाल किंवा अनेक काय गोष्टी केल्या यामध्ये आपल्याला लॉसेस झालेले दिसले असतील.
बरोबर आहे सर.
रिअली ना?
हो सर.
दुसरी गोष्ट म्हणजे की येणारं पुढचं वर्ष जे आहे दोन हजार सव्वीस हे आपल्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे की आता आपली जन्मतारीख आपलं आता येणारं सव्वीस वर्षाची जर टोटल केली दोन हजार सव्वीस ची तर एक येते, परंतु जन्मतारखेमध्ये आपल्याला वर्षाचं कॅलेंडर वर्षावरती जायचं नसतं. तर या जन्मतारखेत तुमचं वय आता किती आहे?
पंचवीस.
पंचवीस आहे. आणि आता येणारं वय वय किती तुम्हाला चालू होईल?
सव्वीस.
सव्वीस चालू होईल. तर सव्वीस म्हणजे या दोन्हीची टोटल केल्यानंतर काय येणार आहे?
आठ.
आठ येणार आहे. मी लिहून देतो तुम्हाला, शंभर टक्के सांगतो किंवा आपण कॅमेरासमोर सांगतो तुम्हाला की तुमचा जो प्लॅनेट या वेळेला येतोय तो शनी येतोय आणि येणारं वर्ष जे सव्वीसचं आहे तो म्हणजे एक येतोय. या वर्षामध्ये नक्कीच आपण वेगळं काहीतरी कराल, परंतु थोडीशी स्ट्रगल राहील, पण स्ट्रगल मधून आपण निश्चित या वर्षामध्ये आपला विजय संपादन कराल
Thank you thank you.
नक्की. या संदर्भात आपल्याला अजून डिटेल माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंटमध्ये आपल्याला कोणत्या विषयासंदर्भात व्हिडिओ पाहिजे किंवा माहिती पाहिजे अशी कमेंट करा. धन्यवाद.